सोलापूरच्या दमाणीनगरमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीचा गळा दाबून मारहाण करण्यात आली आहे. दमाणीनगरमधील श्रीकृष्ण जालिंदर चव्हाण यानं जुनी लक्ष्मी चाळ येथील भक्ती मस्के हिच्यासोबत प्रेमविवाह केला. त्या विवाहाला विरोध करत आई मंजू प्रभाकर मस्के आणि मेहुणा विवेक प्रभाकर मस्के या दोघांनी राग मनात धरला. त्या दोघांनी मुलगी भक्ती हिला गळा दाबून मारहाण केली. फिर्यादी भक्ती हिचा पती श्रीकृष्ण चव्हाण हा भांडण सोडवायला गेला तेव्हा मेहुणा विवेक मस्के यानं त्याला फरशीनं मारलं. या मारहाणीत श्रीकृष्ण देखील जखमी झाला. मेहुणा विवेक यानं सहा महिन्यात तुला जाळून मारतो अशी धमकी देखील दिल्याची फिर्याद श्रीकृष्ण यानं दिली आहे. या घटनेचा गुन्हा फौजदार चावडी पोलिसात झाला. याबाबत अधिक तपास उपनिरीक्षक बावणे करीत आहेत. दरम्यान या घटनेनं सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे.